नमस्कार मंडळी, कल्याणी ऑडिओ बुकमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आता श्री शिवलीलामृत मी वाचायला सुरुवात केलेली आहे. तर पहिले त्याचे 2 व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. अजून अध्याय वाचायला सुरुवात केलेली नाही आहेत. पण तुम्ही सप्ताह पारायण जर करणार असाल तर ते कशाप्रकारे तुम्ही करावं त्याचा एक व्हिडिओ मी तयार केलेला आहे. आणि श्री मानस पूजा, श्री शिव मानस पूजा म्हणून ज्या 5 ओव्या आहेत त्यांचे अर्थ मी सांगितलेले आहेत. तर आता हे अध्याय सगळे वाचल्यानंतर त्याची फलश्रुती काय, त्यांनी काय तुम्हाला होतं हे मी आता तुम्हाला सांगते. प्रत्येक अध्यायाचा विशिष्ट प्रभाव पडतो, त्याप्रमाणे अध्यायवार पठणाची फलश्रुती जी आहे ती मी आता पुढे सांगते तुम्हाला. तर पाठ 6 महिने करावा, त्या त्या अध्यायाचे फल शिवकृपेने मिळेल. फलश्रुती अशी होईल की सर्व पापांचा नाश होईल, पुण्यकृत्ये घडू लागतील. हा अध्याय मनात वाचावा, निरनिराळ्या पूर्व पापांचा निरास होईल. रात्रीच्या प्रथम प्रहरी रोज वाचावा, भूतबाधा नाहीशी होईल. याचा उपयोग घरातील कर्त्या माणसाने करावा. दारिद्र्य व शत्रूचे भय नष्ट होईल, संपदा मिळू लागेल, स्मरणशक्ती वाढेल. याच्या वाचनाने व प्रदोष व्रत ओव्या 54 ते 61 केल्याने 6 महिन्यात गतवैभव परत मिळेल, हरवलेली व्यक्ती पुन्हा भेटेल. स्त्रियांनी वाचावा, सौभाग्य टिकेल, संतती दीर्घायुषी होईल, कौटुंबिक आपत्ती टळतील. त्यानंतर म्हणजे आता हे अध्याय 1 ते 15 आहेत, तर प्रत्येक अध्याय वाचल्यानंतर तुम्हाला काय काय त्याची फलश्रुती होणार आहे हे मी तुम्हाला वाचून दाखवते. आता हे पहिले 6 अध्यायांचं मी तुम्हाला वाचून दाखवलं आहे. तर आता 7वा अध्याय तुम्ही वाचला तर काय होईल की बाबा तुमचा स्वभाव सुधारेल, तुम्हाला सन्मार्ग लाभेल, अनाथ सनाथ होतील, सद्गुरूची भेट होईल, सद्गुरूंची भेट होईल. 8वा अध्याय, यश, विजय, बंधमुक्ती, दास्यमुक्ती व शिवकृपा होईल. 9वा अध्याय वाचलात तर काय होईल, पूर्वजन्मातील धागेदोरे जुळून ऋणानुबंध फिटतील, पूर्व पापनाश होईल. 10वा अध्याय, विवाहित निपुत्रिक दाम्पत्याला अपत्यप्राप्ती होईल. सायंकाळी दाम्पत्याने सतत बरोबरच वाचावा, याचा 1 वर्ष पाठ करावा. 11वा अध्याय, रुद्राध्यायाच्या पाठा इतके याचे महत्त्व आहे. दुर्भाग्य दूर होईल, वैभव प्राप्त होईल. 12वा अध्याय वाचल्यानंतर काय होईल, व्यसन, पाप, रोग, दारिद्र्य, दुर्मती यांचा नाश होऊन वाचक व श्रोता सन्मार्गाला लागतील. 13वा अध्याय वाचल्यानंतर काय होईल, शिव व विष्णू यांची भक्ती उपजेल, वाईट प्रवृत्तींचे निराकरण होईल. 14वा अध्याय, घरात शांती नांदेल, गृहस्थाश्रम सफल होईल, अतिथी प्रसन्न होईल.
15वा अध्याय, धर्मश्रद्धा वाढेल, गुरुकृपा होईल, वेदांत ज्ञान सुलभ होईल. विशेष, संपूर्ण शिवलीलामृत वाचन एका दिवसात पठण केल्यास ऐहिक व पारलौकिक कल्याण होण्यास मदत होते. ज्यांना शक्य आहे, जे सलग 10-10, 12-12 तास बसून वाचू शकतात, ज्यांच्या अंगात तेवढी ताकद आहे, तर त्यांना हे सगळे लाभ होणार आहेत. पण अगदी तुम्ही रोज 10 मिनटं जरी काढलीत, अगदी 5 मिनटं जरी काढलीत आणि एक एक ओवी, एक एक दोन दोन ओव्या, पाच पाच ओव्या जरी वाचलात तरीसुद्धा तुम्हाला त्याचा फायदा होणारच आहे. देव असं काही म्हणत नाही तुम्हाला की बाबा तुम्ही एकाच जागी बसून कंटिन्युअस वाचा, माझी भक्ती करा. तुम्ही किती श्रद्धेने करताय की तर त्याचा तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होतो. आपली रोजची कर्म आपल्याला करायचीच आहेत, तिथं आपल्याला काही चुकणार नाही आहेत. तर ती सगळी आपली कर्म करून थोडाफार जरी वेळ आपण 10 मिनटं जरी दिली वाचायला तरीसुद्धा छानच होईल. आणि ज्यांना वाचणंही शक्य नाही तर त्यांनी पहिल्या अध्यायापासून ऐकायला तरी नक्की सुरुवात करा, त्याचा तुम्हाला स्वतःला नक्कीच फायदा होणार आहे. धन्यवाद.